त्यावेळेस भाषणामध्ये सभागृहात सांगितलं त्याची प्रचिती अजूनही त्यांची रग गेलेली नाहीये संजय राऊत सारखं भूत जिथपर्यंत आहे तोपर्यंत ते किती लोकांच्या बळी हे सांगता येत नाही बघा प्रमाणे मी दरवर्षी जवळपास ब्याण्णव सालापासून हा विषय करतो आणि मी समजा कार्यकर्त्यांशी कार्यकर्ता येत नाही कधी तो या निमित्ताने तरी आपल्याशी भेटतो आणि त्याच्याशी आपल्याला बोलता येतात तर की शेवटी ऋणानुबंध जपायचे असले तर सार्वजनिक कार्यक्रम बरोबर व्यक्तिगत कार्यक्रम हिंदा करणं राजकारणामध्ये महत्त्वाचं असतं वाढदिवस साजरा करणं ही हाऊस नाही आहे पण ती कार्यकर्त्यांकरता केली गरजे चांगली गोष्ट आहे या निमित्ताने आपली मशीन किती रिचार्ज आहे हे पण लक्षामध्ये येते आपले बरोबर किती लोकं आहे ते पण आपल्याला दिसून येतं आणि आज आपण पाहिलं असेल की अठ्ठावीस वर्षाची जी परंपरा माझी आहे तर लोकांचं जे प्रेम मला मिळत त्या प्रेमाला मी निश्चितपणाने उतराई तर होऊ शकत नाही पण निश्चितपणाने त्या प्रेमाचं काही ना काही परत करण्याचा मी एकजणी मोल प्रयत्न करत अशी मी आपल्याला खात्री दोघं ठाकरे भाऊ तुम्ही भाषणामध्ये बोलले की आमच्या निवडणुका संपल्या आहेत आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत युती म्हणून सर्वजण काम करू कार्यकर्त्यांसाठी जो मने करू युती म्हणून निवडणुका लढवण्याचा तुम्ही विधान केलं आहे भूमिका तीच आहे म्हणून आता आ, या ठिकाणी आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न गरज आहे जर झाली तर उमेदवार दिसत एकत्र येणार प्रस्ताव मागवलाय मागवला संजय राऊतला विचारा येणार आहे शिवसेना पेक्षा तो सांगेल तुम्हाला संजय राऊत म्हणताय की एकनाथ शिंदे जे आहेत ते शिवसेनेत पण नाराज होते आणि आता परमवीस यांच्यासोबत पण नाराज आहे त्यांच्या आजारावर काही झोपाय नाही असं ते म्हणतात तुम्ही तुमचा आजार बघा म्हणाल काय झालं नाशिक कडे नाशिक मधले जे माझ्या बरोबरीचे कार्यकर्ते आहेत अडोतीस वर्ष ज्यांना झाले पडत सुधाकर त्यांच्या यांच्यासारखे लोक आज पक्षात सोडण्याच्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त करत गुलाबराव पाटलांनी केला तो उठाव होता किंवा गद्दारी होती मग आता हे लोक काय करताय यांना काय या प्रेम कमी का पडत आहे आम्ही जे त्यावेळेस भाषणामध्ये सभागृहात सांगितलं त्याची प्रचिती अजूनही त्यांची रख केलेली नाहीये संजय राऊत सारखं भूत इथपर्यंत आहे तोपर्यंत ते किती लोकांच्या बळी हेच सांगता येत नाही फक्त नाराजी व्यक्त केली तर थेट त्यांना पक्षातून अकालपट्टी करण्यात आली आहे त्याच्यावर पण त्यांनी नाराजी व्यक्त केली की नाराजी व्यक्त करणं एवढा गुन्हा आहे का असं ते बोलले मी काय सांगतोय फक्त संजय राऊत राहतील तिथे मन माहिती ठीक आहे होणार आहे मी भाऊ शिवसेना भाऊ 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 म्हणताय की आगामी काळामध्ये ठाकरेगड शिल्लक राहणार नाही हे बघा ठाकरेगड हा बाळासाहेबांच्या नावाने गट असल्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की ते शिल्लक राहू नये पण शिल्लक राहूच नाही ही भूमिका आमची नाही आहे ही भूमिका संजय राऊतची आहे हा जोपर्यंत संजय राऊत याने बेना घेतलाय भाऊ हो हा काय करेल तुम्हाला सांगता येत नाही भाऊ शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन करावा असं अमित ठाकरे म्हणत एक त्यांचा विषय आपण बोलणं उचित नाही बाबा ठाकरे ठाकरे यांनी फोन करावा आमचं काय म्हणणं आहे आमचं काहीच म्हणणं नाही आम्ही त्या बाबतीत काय बोलतोय का पहिले संजय राऊतला विचारून घ्यावं हो सरकार लाडक्या बहिणींची फसवणूक करत आहे पात्र पत्रतेची कारवाई केली कसला तेची कारवाई झाली तर कोर्टात बच्चू भाऊ असं काही होणार नाही या नियमामध्ये ज्यांचे आहे पगार हे पगार त्यांना मिळतील या ठिकाणी ठाकरे गटाचे नियुक्ती झाली आहे ठाकरे उपनेतेपदी मी त्यांचं अभिनंदन करतो विधानसभेच्या वेळेस असंच जर शिवसेनेचं तिकीट त्यांना मिळालं असतं कदाचित आमची त्यांची लढत झाली ते आमदार झाले असते तर मी त्यांचं पुन्हा अभिनंदन केलं असतं पण कार्यकर्ता पहिले ठार करायचा आणि मग त्याच्यावर पाणी मारायचं असं संजय राऊतचं काम आहे थँक्यू <laughs> <laughs>